तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. तर या बँक खात्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा होणे सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात वाटप ज्या सुरू झालेले आहे व कोणत्या नागरिकांच्या बँक खात्यात ई श्रम कार्डचे पैसे आता जमा होणार आहेत, त्यानंतर घरबसल्या तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही त्याचं स्टेटस कशाप्रकारे चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा झालेले आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या नागरिकांनी ई श्रम कार्ड काढलेले आहेत तर अशा सर्व नागरिकांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये ई श्रम कार्डचे जे काही पैसे आहे ते आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये जे काही बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादी आता आपण पाहणार आहे. तर त्यामध्ये जे काही तुम्ही बँक पासबुक जे काही दिलं होतं मागच्या वेळेस, जर तुमच्या त्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर तुमच्या DBTच्या माध्यमातून म्हणजे जे काही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये ज्याची जे काही रक्कम आहे ते आता जमा होणार आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये याचे जे काही पैसे आहे ई श्रम कार्डचे ते जमा होणे सुद्धा सुरू झालेले आहेत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवण्यात आलं होतं. तर याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती पाहणार आहे. तर आता आपण कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर लाईव्ह कशाप्रकारे चेक करायचं आहे की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते सुद्धा इथं पाहणार आहे. तर त्यामध्ये आता अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, त्यानंतर गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर. त्यानंतर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफसुद्धा इथं बघू शकता. त्यानंतर नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. जर तुमचं ई श्रम कार्ड काढलेलं असेल व त्यामध्ये जर काही करेक्शन असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं करेक्शन करून घ्या. त्यानंतर करेक्शन कशाप्रकारे करायचं आहे, जर तुमच्या आधारमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, जर तुम्ही आधार अपडेट केलं तर तुमचं e shram card automatically update होईल. तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तसं आता जे स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. त्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये PFMS log in असं टाकायचं आहे. त्यानंतर इथं पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा इथं लागू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना याचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला महिन्याला 1500 रुपये इथं मिळणार आहे महिलांसाठी. त्यानंतर लाडका भाऊ योजना जे काही तुम्हाला महिन्याला इथं 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर त्याचे फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.
त्यानंतर इथं 3 डॉट दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसेल योजनेच्याबद्दल सर्च बँक, यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर किंवा इथून तुम्ही पेमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटसवरती DBT status track यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळ्या तुम्ही इथून संपूर्ण याचे जे काही तुम्हाला DBTच्या माध्यमातून जे काही रक्कम मिळते त्यामध्ये महा DBTमध्ये जे काही शेतकऱ्यांना PM किसान अशा भरपूर नमो शेतकरी योजना सर्व योजनेचे पैसे तुम्ही यामधून चेक करू शकता. तर यामध्ये तुम्हाला आल्यानंतर इथं तुमची कॅटेगरी इथं तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता PM किसान जर आपण सिलेक्ट केलं तर इथं तुम्हाला बेनिफिशरी जे काही तुमचे डिटेल्स आहे ते तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल्स टाकायचे आहे. जे की तुमची ई श्रम कार्डवरती तुम्हाला असेल ते तुम्हाला ॲप्लिकेशन ID तुम्हाला इथं टाकायची आहे. तर हे PM किसानचं सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व योजनेची माहिती तुम्हाला इथं मिळेल. तर एखाद्या डेमोसाठी आपण एखादा हे जे पोर्टल आहे यावरती जे क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपली जे काही ई श्रम कार्डची ID आहे ती ई श्रम कार्डची आपल्याला ID इथं टाकायची आहे किंवा तुम्ही जे काही बँकेची डिटेल्स टाकली होती ते बँकेची डिटेल्स तुम्हाला इथं टाकायची आहे, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस टाकलेली आहे किंवा तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते सुद्धा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरून चेक करू शकता. तर इथं बँक डिटेल्स टाकायची आहे. कॅप्चा टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते तिथं दाखवेल की तुमचे ई श्रम कार्डचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर यामध्ये भरपूर योजनेचे पैसे तुम्ही यामधून चेक करू शकता. स्कॉलरशिपचे असो किंवा सर्व योजनेचे PM किसान, नमो शेतकरी योजना, यामध्ये भरपूर योजना यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तरीसुद्धा तुम्हाला याची जी काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली नसेल किंवा तुम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नसेल तर कशाप्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल व जर ई श्रम कार्डबद्दल काही अडचणी असतील, जर तुम्ही काढलेलं नसेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनल